नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
शहरामध्ये केंद्र शासन पुरस्कृत P A M E bus सेवा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. याला नुकतीच राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्यामुळे आता अनेक वर्षांनंतर पंचवीस सिटी बसेस शहरातून धावणार आहे. कामगार वस्ती असलेल्या शहरातील नागरिकांना आता सिटी बसेसमधून प्रवास करता येणार आहे. देशातील परिवहन सेवेमध्ये सुधारणा करून हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्र सरकारने सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ई बस सेवा ही योजना मंजूर केली होती. या अंतर्गत विविध राज्यात व केंद्रशासित प्रदेशांमार्फत दहा हजार ई बसेस देशाला चालवण्याचा केंद्राचा मानस आहे. त्यानुसार देशातील एकशे एकोणसत्तर शहरांमध्ये ही योजना लागू करण्यात आली आहे. केंद्र सरकारने जाहीर केलेल्या राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिली. त्यासाठी पहिल्या टप्प्यात राज्यातील एकोणीस शहरांची निवड करण्यात आली असून त्यात इचलकरंजी महापालिकेचा समावेश आहे. या योजनेअंतर्गत शहरामध्ये पंचवीस ई बसच्या मागणीचा प्रस्ताव महापालिकेच्या विद्युत विभागाकडून पाठवला होता. त्यानुसार या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. शासनाकडून यासाठी रक्कम उपलब्ध होणार आहे. शासनाने नियुक्त केलेल्या संस्थेमार्फत या बसेस चालवण्यात येणार आहेत. त्यासाठी आवश्यक वाहनतळासाठी जागा, प्रशासकीय इमारत, चार्जिंग स्टेशन, वीज पुरवठा आदी सुविधा महापालिकेला द्याव्या लागणार आहेत. गेल्या पंचवीस वर्षांनंतर शहरामध्ये ई बस सेवेअंतर्गत सिटी बस धावणार आहे.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.